लाईव्ह पाहतोय. सध्याचं लाईव्ह अपडेट आपल्याला भेटतंय. संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबतचा हा विषय. आताच लाईव्ह फुटेज आपल्याला संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत आपण पाहतोय. लातूर म्हणतात पिलू असेही कमेंट आलेले आहेत. एक मराठा लाख मराठा, लातूर हाय पिलू असंही कमेंट आपल्या सर्वांच्या येत आहे.
महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाची हाकण्यावरती माननीय जरांगे पाटील साहेबांनी ज्या पद्धतीनं हाक देऊन मराठा समाजाला एकत्रित केलं, मी सर्वप्रथम महाराष्ट्रातला मराठी मुसलमान म्हणून, या राज्यातला शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून रात्र बेरात्र अहोरात्र या मोठ्या बांधवासोबत मी आहे. राज्यव्यापी मुस्लिम आरक्षण संघर्ष समिती म्हणून मी मुस्लिम आरक्षणाचं आंदोलन चालवतो. मुस्लिम आरक्षण, शिक्षण, संरक्षण या विषयावरती हे आंदोलन चालतं. विविध महाराष्ट्रामध्ये आम्ही हे चळवळी चालवलेल्या आहेत, पण मुस्लिम आरक्षणासंदर्भात कोणी माईचा लाल पुढे येऊन बोलला नाही. पण एकच मर्द मराठा मावळा जरांगे पाटील यांनी मुस्लिमांच्या पाठीवर थाप द्यावी, कारण महाराष्ट्रातला हा मराठी मुसलमान कधीही शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांच्या हे गेलेला नाही. तो सदैव त्यांच्या विचाराने प्रेरित राहून या महाराष्ट्रामध्ये काम करत असतो. मोठा भाऊ म्हणून माझी जरांगे पाटलांना विनंती आहे की सध्या जे काही महाराष्ट्रामध्ये वातावरण मुस्लिमांच्या म्हणजे मराठ्यांच्या खांद्यावर हिंदुत्वाची बंदूक ठेवून शेतकऱ्यांची, ओबीसीची, मराठ्यांची आणि मराठी मुसलमानांची शिकार होते, ही आपण थांबवली पाहिजे अशी एक कळकळीची विनंती करतो. आणि दोन तीन विषय मी बोललोय त्याच्यावरती आपण थोडं हे करावं. सध्या शेतकऱ्यांचा, भाकड बैलांचा प्रश्न, बाकीचे प्रश्न, या दोन तीन प्रश्नावरती आपण भाष्य करावं. आणि तिसरी विनंती की मुस्लिम आरक्षणाचा विषय खूप गंभीर आहे आणि आपणच बोललात, बाकी कोणीच माहिती लाल बोललेला नाही या बाबतीत. आणि तिसरा विषय आहे, कधी कधी मी बांगलादेशी वाटतो, कधी मी पाकिस्तानी वाटतो. या मातीला नतमस्तक होणारा 5 वेळचा मुसलमान हा तुम्हाला बांगलादेशी, पाकिस्तानी वाटतो आणि याचे जन्म दाखले लातूरमध्ये 18,000 जन्म दाखले यांनी काढून फेकले फक्त एका माणसाच्या सांगण्यावर. त्यावरती सुद्धा तुम्ही पुढाकार घ्यावा अशी आमची कळकळीची विनंती पाटील साहेब तुम्हाला आहे. आणि हा विषय आपण राज्यव्यापी चालवा. आणि मुंबईला आम्ही आमच्याकडून आवाहन करू, मुंबईला ज्यावेळेस आपलं आंदोलन तिथं उभं राहील त्या आंदोलनाला 100% हा महाराष्ट्रातला मराठी मुसलमान तुमच्या समर्थनामध्ये उभा राहील आणि थांबणार.
ठीक ठीक.
आणि तुम्हाला काही ताण होत नाही, तुम्हाला काय मराठ्याच्या खांद्यावर बंदूक आहे. मराठ्याचे पोरं दंगलीत जातात नाही राहत.
क्या बात है.
आमचा चुकल तिथं मराठे नक्की जाणार. काय त्यांचा प्रश्न होता की मराठ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवली, त्याच्यावर एक उदाहरण देतो मी तुम्हाला.
माईक बी काहीच कामाचं नाही,
वेरूळला त्यांना दंगल करायची,
तेच गुडगुड करायला आवाज.
त्यांचं म्हणणं होतं की कबर काढून फेका. कोणाची ती? संभाजीनगर. हा हा, ती कबर काढून फेका. मी त्या दिवशी वेरूळला होतो. आईला म्हणलं हे पोरं कसं काय जमले इतके? ते म्हणले कबर काढून फेकायचं. कोण म्हणतोय? देवेंद्र फडणवीस. आईला मी एक म्हणलं, रे बाबा कबर काढून फेकायचं आणि मी येतो कबर काढायला, तू स्वतः दांडा घेऊन चल, तू बस मुंबईत आणि इकडं गाडीत लाकूड उचलून दे आमच्या. कबर काढायची ना तू चल स्वतः. म्हणजे पोलीस कोण लावले? देवेंद्र फडणवीस. काढू नये म्हणून. बघा किती सूत, बघा मराठ्यांनी डोके ठेक्यावर ठेवा. कबर काढायची म्हणतो आणि पोलीस लावले फडणवीस. 2,60,000 रुपये वर्षाला देवाबत्तीला कोण देतं? देवेंद्र फडणवीस. आणि कबर काढायला सांगतो आम्हाला, तू चल म्हणलं मी दांडा घेऊन येतो असेल, नाही आलं तिच्या मायला आपल्या बॅग फरक, पण तू चल, तू झोप तिकडं ना, आमच्या गाव कुठं कुठे इकडं. मुसलमान चुकला त्याच्या दोन तोंडात देऊ, मराठा चुकला आपण त्याच्या दोन तोंडात देऊ. इथून पुढं दलित मुस्लिम मराठ्याचे यांनी वाद लावले होऊन द्यायचे नाही. मला माझ्या धर्माचा, हिंदू धर्माचा गर्व आहे, मला स्वाभिमान. तुम्हालाही तुमच्या धर्माचा गर्व असला पाहिजे, स्वाभिमान असला पाहिजे. आपल्याला सत्ता परिवर्तन करायचंय, धर्म परिवर्तन नाही. त्याच्यामुळे यांनी काय केलंय, कुठा कुठे लावल्यात घेणं देणं. आणि माझ्या मराठ्याचं लक्ष झालं, दंगलच नाही झाली तिकडे. ते उचलली नागपूरला नेली दंगल, ती उगाच झाली गडीभर संपली. मराठ्याच्या पोराशिवाय इथं काहीच होऊ शकत नाही. आडमुठ्या तीनच जाती आहेत, मराठी, मुसलमान आणि दलित. हे तिघ जण एक राहील ना, आपलं कोणी पाकडं करू शकत नाही. हा, काय जात नाही. भांडणं लावले उगाच उगाच. मुसलमानाचं पोरगं चुकलं ना तुम्हीच त्याचं थोबाडात हाणता. आणि मग 2 वर्षात मुस्लिम दलित मराठीचं भांडणं बी नाही. हा, आणि यांना तेच करायचं राजकारणासाठी. आमचं म्हणणं आहे बाबा आम्ही हिंदू आहेत ना, तू म्हणतो हिंदू जगला पाहिजे, आम्ही कोण आहे? हिंदू आहे ना, अर्धे हिंदू आम्ही एकटे दिन आमच्या पोराला आरक्षण. म्हणजे याला हिंदू भांडणं खेळायला मराठी पाहिजे आणि पोरं सुधारायचं म्हणलं म्हणजे नको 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 आमच्यात नका येऊ तुम्ही. म्हणजे ही कुठले दुटप्पे पाळा यांचं? आपण सगळे हिंदू आहे, मग हिंदूतला एक भाऊ सुधारला पाहिजे ना मराठ्याचा बरोबर. आरक्षण देताना नको यांना, फक्त मारामारी करायला हिंदू पाहिजे. म्हणजे ही कुठली सिस्टम आहे? आम्ही हिंदू आहेत, आमचे पोरं मोठे कर, भांडणं करू ना, पण आज आम्हाला मोठं कर ना, आम्हाला मोठं नाही करायचं, आरक्षण नाही द्यायचं आणि नुसतेच गोटे घ्यायला ठेवलेत मराठी. ते सत्य आहे. हे चुकीचं नाहीये, मराठ्यांनी पण समजून घ्या, आपण हिंदूतला मोठा वर्ग आहे, मग हिंदू टिकला पाहिजे, त्याचं नुकसान नाही झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं ना देवेंद्र फडणवीसला? तर मग आमचे लेकरं हिंदूचे, मराठीमध्ये हिंदूचे लेकरं आरक्षण मागतात, कमून देत नाही, हल्ले कम करतो. आम्ही हिंदू आहेत ना, आमच्यावर कसं हल्ला करतो, मग आमचं काय भले डोके फोडले म्हणून नको ना, आम्ही हिंदू आहेत ना. आमचं म्हणणं काय, अर्धे हिंदूला तो आरक्षण दिले देवल्यावाल्याला त्यांना, आम्ही हिंदू आहे तो बी हिंदू आहे, कर ना आम्हाला बी मोठं दे ना आरक्षण. आरक्षण नाही द्यायचं, फक्त मतदानाला मारामारी दोनच गोष्टीला आपण पाहिजे, म्हणून शहाणा व्हायचं आपण. हा, मुसलमान चुकला त्याच्या दोन तोंडात देऊ आपण, तू हिंदुत्व नको शिकू आम्हाला, तो हिंदुत्व नको आम्हाला, छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व पाहिजे आम्हाला. हा, तो हिंदुत्व नको आहे. त्यामुळं आणि मराठ्याला आम्हाला आम्ही ते मान्य केलेले नसता 2 वर्षात मागच कुठा कुठे झालं असतं. भांडणं घेणारच हे आता होत नाही, त्याचं नका टेन्शन घेऊ तुम्ही. भांडणं होत नाहीत काय नाही. मुसलमानाला त्रास झाला की मराठ्याला जायचं, मराठ्याला त्रास झाला की मुसलमानाने यायचं, आपल्याला असंच राहावं लागेल. दलिताला त्रास झाला तर ॲट्रॉसिटी कमी झाल्या, कमी झाल्या या 2 वर्षात, कारण यांनी बरोबर भांडणं लावून दिली आपले त्यांची, त्यांच्याही डोक्यात उजाड पडला दलित बांधवाच्या आता की विनाकारण हे आपले लोक संपवायला लागला. माझं म्हणणं काय आहे, आम्ही कट्टर हिंदू आहेत ना, तू हिंदुत्वाचा मालक आहे ना, दे ना आम्हाला आरक्षण. म्हणजे आम्हाला आरक्षण देऊन मोठं नाही करीत तू. म्हणजे इथंच मराठीच्या डोक्यात आलेलं आहे की देवेंद्र फडणवीस आपला वापर करतो. तू हिंदू आहे, ती उद्या सकाळी आरक्षण आम्हाला, तुला हिंदू मोठा करायचा आहे ना, दे आरक्षण. ते नाही देत, कारण इथं लेकी बाळी आमच्या नोकऱ्याला लागतात ना. मराठी फक्त भांडणं खेळायला ठेवायचं. म्हणजे मी मराठ्याच्या कधी पण हिताचं बोलतो, मी कट्टर हिंदू आहे, तू कट्टर हिंदू आहे, दे आरक्षण चल. ते नाही देत, मग कशाच हिंदू रे? नुसतं भांडणं खेळायला ठेवतो का हिंदू आम्हाला? आमचं हिंदू छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व घेऊन चाललो आम्ही. हा, तिकडचं तिकडे सांभाळून ठेवू तिकडे. तो कोणतं हिंदुत्व आहे आम्हाला देणं घेणं नाही, तुम्हाला काय होत नाही. सगळे मुसलमान दलित मुसलमान एक राहील, काय वाकडं करतोय कोण, काय समज आहे कोणाचं, काय करत नाही कोण. आमचे मराठी बघावर कसे त्याला घाबरलं रे कोणी, लगेच म्हणते काय उचली आता म्हणते ना मुर्दा चालू लगेच. हा, त्याला काय मुर्दा आमच्या लेकरा बाळाला मोठं करायचं, तुमच्या आरक्षणाचा विषय नाही, कोणी जाऊ टेन्शन घेऊ नका तुम्ही. हा, मुसलमानाला आरक्षण कसं मिळालं? चालेल, धन्यवाद.
10 मिनिटं खाली बसा हो, काय पाय गळाले 10 मिनिटं फक्त, 10 मिनिटं खाली बसा, आपण सगळ्यांचे फोटो घेऊ. शांत धरा, शांत धरा, शांत धरा, शांत धरा बाबा. आवाज येतो का आता? ए, 10 मिनिटं फक्त पाय गळाले माझे. 10 मिनिटं बसा ना, सगळ्यांचे फोटो घेऊ आपण. बसा 10 मिनिटं, फक्त 10 मिनिटं.
सर्वांनी खाली बसा.
वामन आहे का? एकटे
हॅलो, रुक्मिणी मंगल कार्यालय. नाही नाही, रिंग रोड बायपास. हा हा, 5 नंबर. या की. चालू आहे, चालू.
<laughs>
या नाही तर बसतो.
आता बडबड करू नका रे, प्रेस सुरू जाईल.
जरा मोबाईल सायलेंट करा आणि शांत बसा.
कसं काहीच हालता येत नाही.
हो भैया, तुम्ही सरका. बरोबर, हलवू नका.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आलेले आहेत. दादा, आपण आता 27 ऑगस्टला मुंबईकडे कूच करणार आहात. सगळीकडे तुमचा दौरा सुरू आहे, कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
आता तुम्हाला काय सांगायची गरज नाही प्रतिसाद कसा आहे, कारण मीडियाने स्वतः बघितल्यावर त्यांना खोटं बोलणं अवघड आहे. कारण त्यांना जर म्हणलं लय गर्दी होती आणि ती जर खोटं निघलं तर मीडियालाच सकाळपासून माहिती आहे की आम्ही आता हे आमची सारखीच बैठक सुरू आहे, सकाळपासून बसलेलो, आणखी जेवलो पण नाही. मराठा समाज लय येणार आहे मुंबईत, लय म्हणजे अति मराठा समाज येणार आहे. कारण आम्हाला काय केलं, अपमानित केलं, आम्हाला खवळून घेतलंय. माझी एवढी मोठी बलाढ्य जात असून सुद्धा तिला हिणवलं गेलं. म्हणजे ज्या मराठ्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबाला सत्ता दिली त्यांच्या तोंडातून वाक्य गेलं. काय असतं बघा, एखाद्याच्या मंत्र्याच्या पोटात जर द्वेषाचे विचार असले ते दम नाही खात, नियतीला ते मान्यच नाही, एक ना एक दिवस ते बाहेर पडते. त्यांनी गोव्याला अधिवेशन घेतलं त्यांच्याच पक्षातल्या काही ओबीसी बांधवांचं, तर तिथं ते बोलून गेले त्या अधिवेशनात की मी ओबीसीचं काम करणार. तुम्ही ओबीसीचं काम करणार, मराठ्याचं कोण करणार? ही दुटप्पी भूमिका आणि ही त्यांची अपमानास्पद वागणूक समाजाला दिलेली ही समाजाला मान्य नाहीये. समाजाच्या लक्षात आलं आपण सत्ता दिली, कारण मराठ्यांनी सत्ता दिली, मराठ्याशिवाय या राज्यात कोणाचीही सत्ता येऊ शकत नाही. मग मराठ्यांनी दिली, इतक्या लवकर उलटले मराठे. बरं, तिथं नाही दम खाल्ला. पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला त्यांना,
मीच लातूरला मुख्यमंत्र्यांचा मीच न्यूज 18 लोकमतने त्यांना प्रश्न विचारला.
काय
मुख्यमंत्री लातूर दौऱ्यावर आल्यानंतर न्यूज 18 लोकमत प्रश्न केला की मनोज दादा जरांगे पाटील 27 तारखेला मुंबईला जाणार आहेत, मुंबई ब्लॉक होण्याची शक्यता आहे, तुमचं काही नियोजन वेगळं प्लॅनिंग आहे का असं त्यांना विचारलं. त्यांचं असं म्हणणं आलं की पोलीस आता कायद्याने काम करतात.
तुम्हीच विचारलं म्हणल्यावर बरं झालं, मग तुम्ही साक्षीदार झाले.
कारण हे प्रमुख व्यक्तीची, संविधानाच्या पदावर बसलेल्या मुख्य माणसाची ही भूमिका नसायला पाहिजे. आपण सामंजस्यानं गोडी गुलाबीनं कसा प्रश्न हाताळतो हे काम राज्याच्या प्रमुखाचं असतं आणि जो माणूस संविधानाच्या मुख्य पदावर बसलाय, पालकत्व स्वीकारलाय, त्याची ही भाषा नसते. पोलीस बघून घेते म्हणजे काय काय करते, धमकी द्यायला लागले, तुम्हाला जाळपोळ करून आणायचं षडयंत्र करून आणि आमच्यावर ढकलायचं. म्हणजे आंतरवालीत केला ते डाव करायचा का देवेंद्र फडणवीस साहेबाला पुन्हा? आमचे शांततेत लोक मुंबईत गेलेत मागच्या वेळेस, आम्ही राज्याला नाही देशाला सिद्ध करून दिले. आम्ही शांततेत गेलो आणि शांततेत आलो.
बरं, देवेंद्र फडणवीस साहेब जसं ओबीसीचा मोर्चा बोलवतात, तुम्ही त्यांना असं केलं नाही का की
आयबीएन लोकमतला प्रामाणिकपणे सांगतो, कधी खोटं बोलत नाही. माझ्या मराठ्यांनाही माहिती आहे, पत्रकार बांधवांनी 2 वर्ष साथ दिली आम्हाला, त्यांनाही माहिती आहे. माझा फडणवीस साहेबाला सह 288 आमदार खासदार मंत्र्यांना आम्ही फोन करून सांगितलं होतं की तुम्ही आंतरवालीला या, आम्हाला तुमच्याशी बोलायचं, आम्हाला आडमोठं समजू नये, मुंबईत का चालले. याच्या अगोदर मी 2 महिन्यापूर्वी ह्यो प्रयोग केलाय. फडणवीस साहेब तुम्ही या, आम्हाला तुमच्याशी आमच्या गोरगरीब लेकरांचं घराणं मांडायचंय, आम्हाला आरक्षण विषयी तुमच्याशी बोलायचं.
पूर्ण झालं
हो बोलतोय मी. पहिल्यांदा 2 वर्षात देवेंद्र फडणवीस साहेबासह सगळ्या मंत्र्याला, खासदाराला, 288 आमदाराला फोन केले. कारण त्याचं कारण असं होतं, मला आणि माझ्या समाजाला कुणी आडमुठं समजू नये, कारण उद्या आम्ही मुंबईकडे जाणार आहेत, मराठ्याला बोला जागा पाहिजे. तुला बोलेल होतं का नाही चर्चेला? प्रश्न सोडा, आला का तू? नाही आला. आता मुंबईत घुसणार आम्ही.
का आलं नाही तसं वाटतं तुम्हाला?
द्वेष मराठ्यांविषयी आकाश आहे, द्वेष आहे प्रचंड, त्यांच्या पोटात ठासून मराठा द्वेष भरलेला आहे. मराठ्यांच्या लेकराला त्यांना मोठं नाही करायचं, मराठा समाज त्यांना मोठा होऊ द्यायचा नाही, म्हणून आम्ही आमचे पूर्ण प्रयत्न केले. तर उद्या समाजाने जर मला प्रश्न विचारला असता, 288 आमदारापैकी या मंत्र्याला फोन लावला का, आमच्या आमदाराला कम नाही लावला, तर मला जर उत्तर पाहिजे होतं. त्याच्यासाठी मी 288 आमदाराला सांगितलं होतं आंतरवालीत या, मुख्यमंत्र्यासहित. पहिल्यांदा मी 2 वर्षात त्यांना स्वतःहून बोललो, मला माझ्या गरिबाच्या लेकराचा प्रश्न मार्गी काढायचा आहे, मला राजकारण नाही करायचं, माझा हट्ट आरक्षण आहे, ते द्या, आम्हाला चर्चा करायची, तुम्ही या. नाही आलं कोणी.
बरं, तर तुमच्यावर टीका करताना विरोधी पक्षातले असतील, सत्ताधारी पक्षातले असतील, ते असं म्हणतात की वारंवार फडणवीसांना तुम्ही लक्ष करताय.
बोलायचं कोणी सांगितलं त्यांना? 7 महिन्यात काही बोललो का मी? एक शब्द फडणवीस साहेबाला एक शब्द बोललो का? नाही बोललो. तुम्ही कसं काय म्हणता मी ओबीसीचं काम करणार, मराठ्याचं कोण करणार, दलित मुस्लिमाचं कोण करणार, 18 पगड जातीचं? आणि काय केलं ओबीसीचं? काय केलं?
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एका पक्षाची कधीच बाजू घेऊ नये असं.
जातीची, एका जातीचे तो माणूस संविधानाच्या पदावर बसलाय, त्याने एका बाजू घ्यायची गरज नाही, कारण सत्ता मराठीने दिली. आणि त्याचं कारण मी सांगतो तुम्हाला, मी मराठ्याचे जेवढे सत्तेत आहेत भाजपासहित सगळे म्हणतायत की चायला उलटच झालं, कारण त्या दिवसाचा शब्द भाजपमधल्या मराठ्यांना सुद्धा काळजाला लागला. मी ओबीसीसाठी लढणार आणि पोलिस बघून घेते, म्हणजे ते आता म्हणालेत मला माणसं पाठीत काय काय जण फोनवर बोलायला भेटेत, ते म्हणतात आमचे काय कोण टाकलेले आहेत म्हणे ट्रॅपवर का कशावर, त्याच्यामुळे ते भेटेत. आणि ते सांगतात तुमच्याकडे आलं की आमचे 10 लाखाचे 20 लाखाचे 50 लाखाचे काम आहेत, ते लय आतल्या गाठीचे म्हणे, ते आमचे बिलं गुतीत आहे. त्याच्यामुळं आमच्याही काळजाला लागलंय आता. आमचे लेकरं बाळा आम्हाला प्रश्न विचारते, उद्या तुम्ही सत्तेत असून आम्हाला आरक्षण कसं काय नाही बाबा मम्मी विचारतील ते, मग काय उत्तर द्यायचं? इतक्या लवकर ह्यो माणूस उलटं आम्हाला वाटलं नव्हतं म्हणे, पण आता आम्ही तुम्हाला तुमच्या सोबत दिसणार नाही, पण मुंबईत नक्की दिसू.
पण आता 27 तारखेला तुम्ही मुंबईकडे कूच तर करणारच आहात, पण त्या दरम्यान तुम्ही आत्ता जसं सांगितलं की 2 महिन्याखाली तुम्ही फडणवीस साहेबांना संपर्क केला होता. 27 तारखेपर्यंत जर तुमचं काही बोलणं झालं त्यांच्याशी, भेटायला तुम्हाला बोलवलं तर जाणार?
कोण मी? आपण नसतो जात पुढं, आपलं आपण मराठा ना
किंवा त्यांनी जर इच्छा व्यक्त केली की तुम्हाला भेटायची,
त्यांनी 27च्या आत मला अंमलबजावणी पाहिजे, मला 27च्या आत अंमलबजावणी. ते अशी चर्चा फिरच्या नाही, चर्चा लय झाली सरसकट मराठा कुणबी एकच सरकार पाहिजे. फडणवीस साहेबांनी पुन्हा सांगतो, मराठीच्या नादी तुम्ही लागू नका आणि माझ्या तर नादीच लागू नका, कारण मी वाटा जात नाही. तुम्ही विनाकारण आमच्या लोकांना डवचेल. कालपासून अशी लाट उसळली आता परवापासून राज्यात मराठ्यांची, इतके मराठी जाणार आहेत आता करोडोनीच मुंबईत आता, कारण त्यांनी डवचेलं आम्हाला, आमचा अपमान केला ना, म्हणजे धमकी दिली ना मुंबईत पोलीस बघतील म्हणजे काय, त्याला धमकीच म्हणजे पोलीस म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस म्हणजे पोलीस, असं समीकरण आहे. कारण पोलिसाचे टप्पर आहे का, त्यांनी सांगितल्याशिवाय हाणामार करायची आणि मराठ्याच्या पोराला हाणणं एवढं सोपं आहे आता. झालं गेलं ते एकदा आता, हा, आमच्या महिलांना मारलं गेलं तुम्ही तरी आम्ही सहन केलं. बार बार एवढं सोपं नाही. राज्यात फडणवीसला पाय बी ठेवू देणार नाहीत मराठी राज्यात, आणि नेते बी संपले मग त्यांचे.
तर आता 27 निघताय, गणेशोत्सव आहे, पूर्ण मुंबई जर जाम झाली
जा रे मागे,
जाम कसं काय होईल?
मागे चल.
आता आम्हाला लालबागच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला जायचंय, यायचं नाही का आम्ही? सगळे जुने यायचे कमी आहे का? आता आम्ही मुंबईत न्यायासाठी चाललो, न्याय देणारी भूमी आहे, आमची राजधानी आहे, महाराष्ट्राचे एक अंग आहे, आम्ही तिथे जायचं नाही. आम्हाला एक रस्ता द्या, आम्हाला एक रस्ता द्या.
मागच्या वेळेस तुम्ही मुंबईला गेला, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, तुम्हाला दिली, तिथं काही अंमलबजावणी झाली नाही. त्यावेळेस काय मागणी केली?
यावेळेस आम्ही सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी होणार. आमच्या लोकांना सोडणार नाही, सोडणार नाही. आम्ही शांततेत जाणार. आमच्या कोणतं दगड अजिबात होणार नाही. सगळ्या मुंबईला मुंबई आम्हाला
मागचे उठा बरं, थोडं मागे उठा ना, एकदा उठा, नाही उठा हो, सगळे उठा, उठा हो, बस.
परंपरा सगळ्या बांधवांना विनंती आहे, गरीबाचे लेकरं न्यायासाठी मुंबईत यायला लागले, सगळ्यांनी तांब्याभर पाणी पाजा, गरीबाचे लेकर आहेत, आम्ही न्यायासाठी यायलो, कोणाची अडवणूक करायला नाही यायलो.
अहो कालपासून इथं 12 महिने सोबत आहे पाटील.
तिथला कोळी बांधव असेल, तिथला आदिवासी बांधव असेल, परप्रांतीय असतील, दलित मुस्लिम असतील, मराठा असतील, सगळे आम्हाला आमची सेवा करणारे, साथ देणारे, तिथले मावळे असतील, जैन असतील, ख्रिश्चन असतील, सगळे बांधव आमची सेवा करणारे.
मनोज दादा यांनी स्पष्टपणे सांगितलं की 27 तारखेला मुंबईमध्ये आम्ही जल्लोष करणार आहोत आणि मराठा समाजाला शांततेत राहून आंदोलन करायचं आणि मुंबईकरांनी सुद्धा साथ देण्याचं आवाहन त्यांनी केलं. जर यदा कदाचित मुख्यमंत्र्यांनी दिला 27च्या आत मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्याची मागणी सुद्धा केली.
थोडे माणसं माग सरका ना, पोरं माग सरका, पोरं माग सरका, हे पोरं माग सरका.
अरे यार, अरे असं केल्यावर कसं, सगळेच जर पुढे गेले तर काय होईल हे?
सगळ्यांनी मागं सरकून खाली बसून घ्या. मीडिया
हो, थोडं मागे सरका.
ढकला ढकला तुम्ही ढकला. ते सोबतच घेऊ ना, त्यांच्या सोबत, त्यांच्या सोबतच घेऊ ना.
दत्ता भाऊ.
हा, ते झाल्यावर करून बाई, झाल्यावर करू.
थोडं थोडं.
या खाली.
आपण गेले घेते सगळे.
थोडे मागं जागा करा तुम्हाला.
दत्ताभाऊ, दत्ताभाऊ वरी आले जरा रस्ता करा.
तुम्ही इकडून या,
तुम्ही इकडून या, पुढे या माझ्या
आणि इथून माईक धरणार आहेत सगळे, एवढे माईक धरणं शक्य होणार नाही सगळ्या एकाला. तुम्ही इकडून या ना असं.
इथून.
थोडे माग सरका ना, खाली बसा, खाली बसा सगळे. इकडचं सरका माग.
रस्ता द्या हो.
एकदा तुम्ही सांगता.
सर्व बांधवांना विनंती आहे, थोडस मागे.
अरे बापरे, अंगावर येलेत राव सगळेजण. हो, तुम्ही इकडून या, अलीकडून मला तुमच्या जागेवर जाऊ द्या.
थांबा थांबा, 5-10 मिनिट.
थोडं खाली बसा ना रे पोरांनो. इथं बसा रे, इथं. मीडियावाले थोडे मागं सरका, थोडं मागं सरका, सगळे मागं घ्या थोडं. सगळ्यांनी शांत बसा 10 मिनिटं. चर्चा करायची थोडं 10 मिनिटं सगळे शांत बसा, अजिबात आरडा करू नका. इकडचे खाली बसून घ्या, खाली बसा ना. अरे आवाजच आहे ना रे. सर का तुम्ही ते लोक खाली बसवा फक्त, सगळे शांत